सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अकोला पातूर तालुक्यातील नांदखेडा ते भांडरज फाटा दरम्यान एका चार वर्षीय बिबट्याचा अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्यू झाला. घटना घडली त्यावेळेस बिबट्या हा जिवंत अवस्थेत होता. या घटनेची माहिती लगेच स्थानिक नागरिकांनी वनविभागाला दिली, परंतु वनविभागाचा कुठलाही कर्मचारी अथवा अधिकारी वेळेवर घटनास्थळी पोहोचला नसल्याने बिबट्याचा तडफडून मृत्यू झाल्याची बाब समोर आली आहे. चार ते साडेचार वर्षाचा तरुण बिबट्याला धडक लागली त्यावेळेस बिबटा जिवंत होता. त्याला वाचवण्यासाठी कुठलीही हालचाल झाली नसल्याने त्याचा मृत्यू झाला. उलट नागरिकांनी सदर घटनेची मजा घेत त्याच्यासोबत फोटो सेशन केले. बिबट्याचा मृत्यूनंतर वनविभागाने त्याला ताब्यात घेऊन उत्तरीय तपासणीसाठी घेऊन गेले असले तरी या गंभीर घटनेची कसून चौकशी होऊन दोषींवर कारवाई होणे महत्त्वाचे आहे. जागर जनस्थान करता कॅमेरामन श्याम वाळसकरसह प्रतीक कुरेकर, अकोला.